नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 4800 पार. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार आहे 4800 पार. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 4800 पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 4800 पार. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 4800 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाची आणि सोयाबीन मागणी आणि पुरवठ्याची स्थिती जाणून घेणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4400 ते 4700 च्या दरम्यान दिसत आहे. मागणी पुरवठ्याचा जर विचार केला तर उद्योगांना जेवढं सोयाबीन आवश्यक आहे तेवढं मिळतंय, कारण गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी सध्या आपल्याला सोयाबीनची विक्री 20% जास्त दिसत आहे. याचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा हा दिवसाला 1.75 लाख क्विंटलच्या आसपास होत आहे आणि या पुरवठ्याचा विचार केला तर हा पुरवठा, ही विक्री या ठिकाणी 1 फेब्रुवारी नंतर कमी होताना दिसणार आहे. त्यामुळे 1 तारखेनंतर मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणार आहे, ज्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजी दिसणार आहे. पण ही तेजी प्रचंड असणार नाही, तर ही तेजी हलकी फुलकी असणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला 1 तारखेनंतर कधीही 4800 पार जाताना दिसणार आहे. यामुळे घाई गडबडीत अफवांवर विश्वास ठेवून सध्या सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात करू नका, सध्या पॅनिक सेलिंग करू नका आणि इथून पुढे जास्त अपेक्षा सुद्धा धरू नका. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे टप्प्याटप्प्यात वाढत जाणार, पण 5000च्या वर जाण्याची शक्यता अजिबात नाही. त्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये इथून पुढे टप्प्याटप्प्यात करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.